तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील लोणार तालुक्यात अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आलेले पालकमंत्री मकरंद पाटील यांना विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी पालकपत्राच्या स्वागतासाठी शेतकऱ्यांच्या समस्येचे 10 प्रश्नांचे लेबल चिटकवून पालकमंत्र्यांचे आगळे वेगळे स्वागत करून पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले. डॉक्टर बछिरे यांनी पालकमंत्र्यांना विचारलेले प्रश्न: पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे विदर्भात सरसकट नुकसान भरपाईचे अग्रिम सानुग्रह अनुदान कधी देणार? गत 2 वर्षाची गारपिटीची नुकसान भरपाई कधी देणार? शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार? गत 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांना कधी देणार? जलजीवनमधील भ्रष्टाचार दूर करून घर घर नल में जल कधी देणार? पालकमंत्र्यांच्या गळ्यात अशा या 10 प्रश्नांचे लेबल लावून स्वागत पुष्पहार घालून निवेदन देऊन विचारणा केली असता पालकमंत्री यांनी लवकरात लवकर या प्रश्नांची उत्तरं आपणास मिळतील अशी हमी सर्व समुदायासमोर दिलेली आहे. या प्रसंगी मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, शिवसेना गटाचे जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजू बुधवंत, शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका संघटिका तारामती जायभाये, संजीवनी वाघ, लुकमान कुरेशी, श्रीकांत मदनकर, तानाजी मापारी, सुदन अंभोरे सर, तानाजी अंभोरे, कैलास अंभोरे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अशफाक खान, फहीम खान, रामभाऊ मोरे, त्याचबरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता लोणारवरून भूषण शेटे.
आज बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मकरंदजी पाटील साहेब हे लोणार येथील अतिवृष्टीच्या पाहणी दौऱ्यावर आले होते. त्यांना मी 10 प्रश्न, त्यांच्या जी पुष्पहार आहे त्या पुष्पहाराला 10 प्रश्नांचे टॅग करून त्यांना 10 प्रश्न विचारले की तुम्ही फक्त पाहणी दौरे करता, नुसते पंचनामे करता. यापूर्वीसुद्धा 2 वेळा अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात. आपण पंचनामे केले, कुणालाही नुकसान भरपाई दिली नाही. पश्चिम महाराष्ट्राला सानुग्रह अनुदान देता, मग विदर्भाला का नाही? विदर्भ हा महाराष्ट्राच्या बाहेर आहे. 3 वर्षापासून कुठल्याही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही, तो कधी देणार? गारपिटीची मदत कधी देणार? शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कधी करणार? शेतकऱ्यांचं वीज बिल माफ कधी करणार? नुसत्याच मोठ्या मोठ्या थापा, घर घर नल और नल में जल. जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत तुम्ही लोकांना पाणी कधी देणार? हे प्रश्न आम्ही पालकमंत्री महोदयांना विचारले. पालकमंत्री महोदयांना उत्तर देणं गरजेचं होतं, पण बघतो, करतो, पाहतो हे त्यांचे उत्तर होते.
शेतकरी परेशान आहे, हवालदिन आहे. शेतकऱ्यांचे सगळे शेतं वाहून गेलेत. तुम्ही नुसते बांधावरून पाहणी करता आणि निघून जाता. आम्ही जाब कुणाला विचारायचं? आणि म्हणून आज पालकमंत्री साहेबांना मी जाब विचारला. त्यांनी मला वचन दिलं की मी लवकरात लवकर यावर तोडगा काढेल. जय महाराष्ट्र. मी डॉक्टर गोपालसिंग बछिरे.